सांगतो की 5-5 मिली वसंत ऊर्जा पर लिटर द्यायचं आपल्याला, 50, 30, 30. हां, त्याच्यानंतर हे दुसऱ्यांदा द्यायचं आहे 30 दिवसांनी, लागवडीनंतर 30 दिवसांनी, 60 दिवसांनी आणि 90 दिवसांनी, असं 4 वेळा वसंत ऊर्जा आपल्याला द्यायचं आहे. आता तुमच्यात बऱ्याच शेतकऱ्यांनी हे वापरलं देखील असेल, माहीत नाही, वापरले ना, ह्याचा इफेक्ट खूपच छान आहे. म्हणजे हे बायोस्टिम्युलेटर म्हणून आहे आणि हे बाजारातल्या इतर उत्पादनापेक्षा हे निश्चितच शेतकऱ्यांना फायदेशीर असं आहे, शेतकऱ्यांना परवडेल अशा किमतीमध्ये हे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आहे हे मल्टी मॅक्रो आणि मल्टी मायक्रो, हे आमचे दोन आता काल आम्ही फिरलो तर कुठलाही शेतकरी फवारणी करत नाही, आपल्या भागातला कुठलाच शेतकरी फवारणी करत नाही. आता वसंत ऊर्जा झालं किंवा हे मल्टीन्यूट्रिएंट झाले, हे तुम्ही आता सगळीकडे ड्रोनचा वापर होतोय, आपल्या इथं तसा ड्रोनचा वापर अजूनपर्यंत फवारणीसाठी तर कुणीच करत नाही, फवारणी तर लांबच आहे पण ड्रोनचा वापर देखील कुणी करत नाही.
आले आता.
मग हे न्यूट्रिएंट आता आजच्याच ॲग्रोवनमध्ये आमचा एक लेख आहे बघा अडचणीसाठी, तर काल पण होता आणि आजच्या पण ॲग्रोवनमध्ये आहे. तर हे जे काही वसंत ऊर्जा आहे आणि मल्टीन्यूट्रिएंट आहेत आमचे, मल्टी मॅक्रो आणि मल्टी मायक्रो, हे तिन्ही पण आपण ड्रोनद्वारे तुम्ही देऊ शकता. आणि एकत्रित दिलं तर हे फायद्याचंच आहे, यांनी काही तोटा होत नाही. म्हणजे आपण सांगतो की वसंत ऊर्जा आपण सांगितलं एक पेणे प्रक्रियेला चालतं, त्याच्यानंतर 30 दिवसांनी आणि सोबतच हे जे दोन फवारणीची खतं आहेत, मल्टी मायक्रो आहे आणि मल्टी मायक्रो आहे, हे आपण एकरी ह्या 2 कॅनची शिफारस आहे, 5-5 लिटरचे 2 कॅन आहेत. वसंत ऊर्जा प्लस हे मल्टी मॅक्रो आणि मल्टी मायक्रो 2-2 लिटर एकत्र मिसळून तुम्ही 60 दिवसाला देखील फवारणी करू शकता, किंवा 90 दिवसाला मल्टी मॅक्रो 3 लिटर आणि मल्टी मायक्रो 3 लिटर 300 लिटर पाण्यात आणि वसंत ऊर्जा 1 लिटर असं मिळून 90 दिवसाला देखील याची फवारणी करू शकता. त्याच्यानंतर हे मायक्रोसोल आहे, ड्रीपद्वारे देखील, ड्रीप तर आपल्या इथं नाहीच आहे, म्हणजे आपल्याला स्कोप आहे, ड्रीप सुद्धा इथं आपण हे करू शकतो. दुसरं आहे ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड हे पांढऱ्या मुळ्यांसाठी सगळ्यात चांगलं असतं, तर ह्याची पण आपण शिफारस करतो. 1 लिटर एकरी 1 लिटर 200 लिटर पाण्यात द्यायचं आहे. हे तुमचं लागणीला किंवा ठिबकद्वारे सोडायचं आणि दुसरं आहे ते 120 दिवसाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट. आता इथं आपल्या बऱ्याचशा भागामध्ये ज्या चुनखडीच्या जमिनी आहेत, त्या चुनखडीच्या जमिनीमध्ये आपण सांगतो की फेरस सल्फेट, फेरसची डेफिशियन्सी असते आणि झिंकची डेफिशियन्सी असते, तर त्यावेळेस आपण ही फवारणी केली तर निश्चितच फेरस सल्फेट जे काही आमचे मल्टीन्यूट्रिएंट आहेत त्याची जरी फवारणी केली तरी तुम्हाला लगेच त्याचे रिझल्ट दिसतात. त्याच्यानंतर हे काही जैविक खतं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे हे जे काही चुनखडीच्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये स्फुरद उपलब्ध होत नसतो, म्हणजे स्फुरद विद्राव्य नसतो. तर जे काही जैविक खतं आहेत, म्हणजे स्फुरद विरघळणारे जीवाणू आहेत, तिथं ती तुम्ही वापरून तो उपलब्ध करून घेऊ शकता. म्हणजे हे जे काही आमचे सगळे जैविक उत्पादन आहेत त्याच्यामध्ये हे सगळे इंडिव्हिज्युअल पण आहेत. तुम्ही आमचं VSIची वेबसाईट जर ओपन केली तर वेबसाईटवरती तुम्हाला हे सगळे दिसतील. म्हणजे असं नाही की इथंच दिसणार आहेत. VSIच्या वेबसाईट.